लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 डिसेंबरच्या भागामध्ये कला आणि अद्वैत जंगलात अडकलेले असतात आणि आता कला अद्वैतला काही सांगण्याचा प्रयत्न करते तर अद्वैत चिडतो. तू जरा शांत बसशील का खरे? अगं इथे एकतर लिफ्ट मिळत नाहीये, थांब मला कुठून तरी लिफ्ट मिळतंय का ते बघू दे. एकतर माझी फोनची बॅटरी पूर्णपणे 9% आले आणि ते नेटवर्क 0 आहे. यावरती कला म्हणते ऐक ना चांदेकर. यावरती अद्वैत म्हणतो मला तुझं काही ऐकायचं नाहीये, एक तर तुझ्या डोक्याला मार लागलाय. यावरती कला म्हणते डोक्याला? माझ्या पायाला मार लागलाय. अद्वैत म्हणतो तेच ते. म्हणजे यात सुद्धा अद्वैत आता कलाला टोमणा मारायला चुकत नाही की तुझा मेंदू गुडघ्यात आहे म्हणून गुडघ्याला मार लागलाय, म्हणून तुझ्या डोक्याला मार लागलाय. कला म्हणते माझ्या पायाला लागलाय. अद्वैत म्हणतो अगं हो ते कळलं मला, मग तुझ्या पायाला जर का लागलंय तर तू या सगळ्यामध्ये निमूटपणे बस ना. यावरती कला सांगते मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते तुला ऐकायचंच नाहीये, मला ना गाडीमधून पर्स आणि पाण्याची बॉटल पाहिजे आहे, देशील का तेवढी? अद्वैत म्हणतो हो देतो. आणि मग चिडत चिडत अद्वैत आता पाण्याची बॉटल आणि इकडे पर्स कलाला आणून देतो. पण अद्वैतची चिडचिड काही थांबतच नसते. अद्वैत सांगत असतो तुला सतत ना बडबड बडबड करायलाच लागते, काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये गडबड बडबड हे करायचंच असतं नाही का? यावरती कला म्हणते एक मिनिट तू जरा थांबशील, मी काय सांगते ते ऐकशील? अद्वैत म्हणतो मला तुझं काहीही गोष्ट ऐकायची नाहीये, एकतर या ठिकाणी आपण अडकलोय, इथून काही मदत मिळण्याची शक्यता नाहीये आणि त्यात तुझं मला हे दे, मला ते दे, मला अमकं कर, मला तमकं कर. यावरती कला म्हणते इकडे ये, इकडे ये आणि बस इथे पहिला या बाजूच्या दगडावरती बस. अद्वैत म्हणतो कशासाठी? कला सांगते मी तुला सांगतेय ना, इकडे येऊन बस तर बस पहिला, असं म्हणत ती अद्वैतवरती ओरडते आणि त्याला एका बाजूला येऊन बसायला सांगते. कलाला कळत असतं की अद्वैतची चिडचिड कशामुळे होते, काही न खाल्ल्यामुळे त्याची चिडचिड होत असते आणि त्यामुळे मग मात्र कला त्याच्या हातामध्ये पराठ्याचा रोल करून देते. अद्वैत पराठ्याचा रोल पाहतो आणि खरंच त्याची चिडचिड भुकेमुळे झालेली असते आणि लगेचच पटापट तो पराठा खायला लागतो. त्यावरती अद्वैत म्हणतो वाव काय मस्त पराठा आहे. यावरती कला म्हणते रजनी मॅडमनी निघताना मला हा पराठा करून दिला होता, जेणेकरून रस्त्यामध्ये कधी भूक लागली तर आपल्याला तो खाता येईल. यावरती अद्वैत म्हणतो तरीच मी विचार करतोय की तुला एवढं डोकं कुठचं आणि तुझ्या हाताला एवढी चव कुठे, रजनी काकीने केलेला आहे म्हणून पराठा छान झालाय असं म्हणत अद्वैत आता कलाला मुद्दाम हे करत असतो. तोपर्यंत अद्वैत पराठा खातो आणि त्याची चिडचिड कमी होते. तोपर्यंत कला म्हणते झालं चिडचिड कमी झाली? तुझी चिडचिड कमी झाली असेल तर नॉर्मलपणे बोल. अरे तुला भूक लागली की तुला काही सुचत नाही, तुला या सगळ्यामध्ये गडबड बडबड करायची असते, असं म्हणत ती आता पराठ्याचा डबा आत ठेवते. पराठ्याचा डबा आत ठेवल्यावरती ती दुसरा एक डबा काढते आणि ती अद्वैतच्या हातामध्ये लाडू देते. लाडू दिल्यावरती अद्वैत म्हणतो, वा रजनी काकीने केवढं काय काय दिलेलं आहे, खरंच रजनी काकीची कमालच झाली म्हणायची. असं म्हटल्यावरती इकडे आता कला म्हणते, हे मी घेतलेले आहेत, हे लाडू मी आणलेले आहेत, रजनी काकीने नाही. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ना, ठीक आहे, एखादी गोष्ट केलीस तर एवढं कशाला त्याचं हे करायला पाहिजे, असं म्हणत अद्वैत पटापट तो लाडू खातो. कला त्याला लाडू खाऊन झाल्यावरती पाणी देते आणि अद्वैतचा राग चिडचिड सगळं जे चालू असतं ना ते शांत होतं. त्यानंतर अद्वैत येतो, तो टिफिन उघडतो आणि आता तो सांगतो, घे तू ह्यातला एक लाडू घे, नाहीतर म्हणशील ह्यांनी एकट्यानेच लाडू खाल्ला आणि मला काही लाडू वगैरे दिलेला नाहीये, त्यामुळे तू तो लाडू खाऊन घे बरं, असं म्हणत तो कलाला सुद्धा एक लाडू खायला सांगतो. कला तोपर्यंत लाडू खाते आणि त्याच वेळेला कला लाडू खात असताना इकडे अद्वैत तिला सांगतो, ठीक आहे तू लाडू खा आणि आता तू या कारमध्ये बसून राहा, कारमध्ये बसलीस ना की मग मी बघतो काय करायचं ते. तोपर्यंत इकडे संगीता आबांच्या समोर येते. ज्या वेळेला संगीता आबांच्या समोर येते त्यावेळेला आबा म्हणतात, विहीणबाई हे काय काय लागलं काय तुम्हाला? यावरती मग आता इकडे संगीता सांगायला लागते, नाही आबाजीराव असं काही फारसं लागलेलं नाहीये, कारण ना मी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला चालत होते ना तेव्हा मला थोडासा धक्का लागला, बस तेवढाच धक्का लागल्यामुळे आता हे सगळं झालंय, बाकी काही नाहीये, चिंतेचं काही कारण नाहीये आबाजीराव, असं म्हणत इकडे आता संगीता आबांना सांगत असते. तोपर्यंत आबा म्हणतात, काय ग रजनी फोन झाला का अद्वैत आणि कलाला? यावरती रजनी म्हणते, नाही आबा फोन काही झालेला नाहीये, कारण या सगळ्यामध्ये ना मी फोन लावण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांना फोन काही लागला नाही. असं म्हटल्यावरती आबांना जरा टेन्शनच येतं. त्यावरती रजनी म्हणते, आबा तुम्ही काळजी करू नका, कदाचित त्यांच्या फोनला रेंज नसेल किंवा त्या ठिकाणामध्ये रेंज नसेल, थोड्या वेळामध्ये रेंज आल्यावरती तेच आपले मिस कॉल अलर्ट बघून आपल्याला कॉल करतील. इकडे आता रोहिणी लगेचच राहुलला कॉल करते. राहुलला कॉल करून रोहिणी सांगते, सगळेजण इकडे खूप पॅनिक झालेले आहेत, सगळेजण पॅनिक झालेत कारण अद्वैत आणि कला यांचा फोन काही लागत नाहीये, कुठेतरी गाडीचा चांगलाच अपघात झाला असेल, अपघात होऊन गाडी ज्या वेळेला कुठे कोसळली असेल ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये त्यांना काही रेंज नसणार आहे आणि त्यामुळे इकडे आता रेंजचा काही प्रश्नच नाही आहे. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, तुझं काम ज्याप्रमाणे तू परफेक्टली करत आहेस ना, माझं कामसुद्धा मी परफेक्टली करत आहे. मी आत्ता दिवेआगरला निघालेलो आहे, अर्ध्या रस्त्यातच आहे आणि तिकडे पोहोचून मी ही सगळी डील क्रॅक करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून चांदेकरांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि चांदेकरांच्या या सगळ्या फायद्यासाठी मीच कारणीभूत ठरेन. रोहिणी सांगायला लागते, हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा हे डील तुला क्रॅक करायचं आहे. हीच तुझ्यासाठी उत्तम संधी आहे, हीच संधी आहे, या संधीचं सोनं तुला करायचं आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा या वेळेला तुला अद्वैतला बाजी मारायचीच आहे. यावरती राहुल सांगतो, तू काळजी करू नको, तू तिकडची सिच्युएशन मॅनेज कर, त्यांच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची मदत पोहोचायला नको आहे आणि तोपर्यंत त्यांचा खेळच संपलेला पाहिजे. असं म्हटल्यावरती रोहिणी म्हणते, तू इकडची चिंता बिलकुल करू नकोस, तू तुझ्या कामावरती फोकस दे, मी इकडे सगळं सांभाळायला समर्थ आहे. असं दोघांचं कपटी बोलणं होतं. अद्वैत आणि कला जवळजवळ संपलेत, त्यांचा ॲक्सिडेंट झालाय अशी ह्या दोघांची समज होते आणि दोघंही खुश होतात. तोपर्यंत बराच वेळ कला आता एका ठिकाणी बसलेली असते आणि तिला कारमध्ये जायचं असतं, म्हणून ती जाण्यासाठी ज्या वेळेला उठते त्यावेळेला तिला उठता येत नसतं. उठताना तिच्या मांडीतला डबा खाली पडतो, तो डबा उचलण्यासाठी ती खाली वाकते. तोपर्यंत अद्वैत येतो, तिला धरतो, काय चाललंय तुझं? यावरती कला सांगायला लागते, काही नाही, डबा पडला, सगळे लाडू खराब झाले असते, तुला भूक लागल्यावरती काय खायला दिलं असतं मी? यावरती अद्वैत म्हणतो, मी होतो ना, मग मला सांगायचं होतं, मला सांगायचं होतं आणि या सगळ्यामध्ये मी तुला डबा उचलून दिला असता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, मला आता गाडीमध्ये बसव. मग कलाला धरून अद्वैत कारमध्ये बसवतो. त्यानंतर सांगते माझी पर्स आणि आता माझी बॉटल दे. अद्वैत म्हणतो हेच करत बसतो, तुझी पर्स दे, तुझी बॉटल दे, तुला हे दे, तुला ते दे, हे सगळं मी करत बसतो आणि मग काय मदत कशी बघू, कोण आपल्याला इथून हे करणार, हे कोण करणार, तुझं आपलं काहीतरी चालू असतं. तोपर्यंत कला म्हणते, ऐक ना, माझ्या न पायाला लागलेला आहे म्हणून मला गाडीमधून क्रीम हवी होती. अद्वैत म्हणतो, अगं क्रीम हवी होती ना, तर मी देतो ना क्रीम तुला. मी कुणाची गाडी आहे? The perfectionist Advait Chandekar. माझ्याकडे पूर्णपणे फर्स्ट एड किट सगळं तयार असतं आणि हे किट आत्ता उपयोगाला आलं, बघितलंस ना, आहे ना मी परफेक्शनिस्ट, असं म्हणत तो आता ती क्रीम देतो. कला म्हणते, दे इकडे, मी त्या क्रीमने लावते. अद्वैत म्हणतो, डोक्यावरती पडलेस का तू, मी त्या क्रीमने तुला पायाला लावतो. असं म्हणत अद्वैत आता क्रीम पायाला लावण्यासाठी इकडे कलाच्या समोर येतो, पण अचानकपणे कलाने गुडघ्यापर्यंत साडीवरती केल्यामुळे अद्वैत थोडासा ऑकवर्ड होतो. ऑकवर्ड होऊन तो बाजूला होतो. बाजूला होऊन तो क्रीम लावायचा आता गडबडतो. यावर तो म्हणतो, खरे तूच लाव. कला म्हणते, अरे माझा हात तिथपर्यंत पोहोचला असता तर तुला कशाला मी क्रीम लावायला सांगितली असती.
असं म्हटल्यावरती कला या सगळ्यामध्ये अद्वैतलाच क्रीम लावायला लावते. मग अद्वैत आता डोळे बंद करतो, थोडासा ऑकवर्ड होतो, थोडासा ऑकवर्ड होत या सगळ्यामध्ये तो आता फायनली क्रीम लावायला लागतो. अद्वैत कलाच्या पायाला क्रीम लावतो आणि कला या सगळ्यामध्ये आता मात्र एकदम खुश होत असते. अद्वैत विचार करतो हिच्या पायाला तर झोंबायला पाहिजे, पण ही खुश का होती आहे? त्यावरती अद्वैत म्हणतो काय चाललंय काय, म्हणजे आता ह्या सगळ्यामध्ये तुला त्रास नाही का होत आहे? त्यावरती कला म्हणते हो जळजळतंय. यावरती अद्वैत म्हणतो जळजळतंय ना, मग जर जळजळतंय तर तुझं चाललंय काय, तू या सगळ्यामध्ये हसतेस का? असं म्हटल्यावरती कला आता म्हणते काही नाही. अद्वैत म्हणतो जरा हे हसणं बंद कर, नुसतं वेड्यासारखं काहीतरी हसायचं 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 असं म्हणत दोघांच्यामध्ये पुन्हा आता वादविवाद व्हायला लागतात. तोपर्यंत कला म्हणते तू नक्की मला आता ही कसली क्रीम लावलेली आहेस, लागल्यावरतीचीच क्रीम आहे ना, की पुन्हा काहीतरी नव्याने लावलंस? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो अगं म्हणजे काय? यावरती कला म्हणते माहिती आहे ना, मागच्या वेळेला जेव्हा मी भाजले होते त्यावेळेला तू मला कोणती क्रीम लावली होतीस ती? मी ज्या वेळेला भाजले होते त्यावेळेला तू मला बाम लावला होतास. आणि फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं कलाचा हात ज्या वेळेला भाजलेला असतो त्यावेळेला मुद्दाम मुद्दाम नाही म्हणजे चुकून अद्वैतने तिला बाम लावलेला असतो. अद्वैत म्हणतो एकदा चूक झाली म्हणून पुन्हा पुन्हा मी ती चूक करेन असं वाटतंय काय? दरवेळेला आपलं माझ्यावरती आरोप घेणं तुला काही थांबवायचंच नाहीये, तुला या सगळ्यामध्ये माझ्यावरती आरोपच घ्यायचा आहे बरोबर ना? असं म्हणत अद्वैत कलावरती चिडलेला असतो. चिडलेला अद्वैत तिला आता पायाला क्रीम लावतो आणि म्हणतो जा गाडीत बस, तुझ्या डोक्याला लागलंय ना. कला म्हणते यासुद्धा परिस्थितीमध्ये तू मला टोमणा मारण्याचं काही थांबवणार नाहीयेस का? असं म्हटल्यावरती दोघांच्यामध्ये पुन्हा वादविवाद व्हायला सुरुवात होते. दोघंजणं पुन्हा आता एकमेकांच्या इथे भांडायला सुरुवात करतात. तोपर्यंत आता इकडे अद्वैत सांगत असतो काय करूया, आपल्याला काही मदत मिळत नाहीये. आणि हे सगळं करत असताना कलाच्या ज्या वेळेला त्याने आता क्रीम लावलेली असते तोच हात तो आपल्या डोळ्याला लावतो. डोळ्याला हात लावल्यावरती डोळा झोंबायला लागतो. अद्वैत आता नाचायला लागतो, डोळ्याला लागलं, डोळ्याला लागलं, डोळ्याला लागलं. कला सांगते अरे थांब, तुझं काय चाललंय चांदेकर, किती वेडासारख्या उड्या मारतोयस तू? असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो मी वेडासारख्या उड्या मारतोय, अगं डोळ्यामध्ये ते ऑइंटमेंट गेलेलं आहे तुला लावलं ते. यावरती कला म्हणते एक मिनिट इकडे ये तू, बस बरं. असं म्हटल्यावर तो म्हणतो पाणी दे, पहिले मला पाणी दे. असं म्हटल्यावरती कला सांगते हो मी तुला पाणी देतीये, पण 2 मिनिट जरा थांबशील का? हे बघ या सगळ्यामध्ये नुसतं पाणी देऊन आता काहीच चालणार नाहीये, मी काय सांगते ते ऐक. यावरती अद्वैत म्हणतो मला काही ऐकायचं नाही, तू पाणी दे. कला त्याच्या हातावरती पाणी देते. हातावरती पाणी दिल्यानंतर मग कला त्याला आता डोळ्या धुण्यासाठी मदत करते. डोळा तर त्याचा धुतला जातो, पण तरीसुद्धा त्याला डोळ्याला होणारी जळजळ काही कमी होत नसते. मग आता इकडे कला सांगते, एक मिनिट थांब, तो रुमाल घे. तर रुमाल खाली पडला असल्यामुळे तो सांगायला लागतो, नाही नाही, मी काही रुमाल वगैरे घेणार नाहीये, मला रुमाल नको आहे, असं म्हणत तो कलाच्या पदराने डोळे पुसायला लागतो. त्यावरती कला सांगते, थांब रे, असं नसतं करायचं. यावरती आता कला आपला पदराचा बोळा घेते आणि तो तोंडावरती म्हणजे आपल्या तोंडाने त्याच्यावरती गरम वाफ आणते. गरम वाफ आणल्यावरती आता मात्र इकडे त्याच वेळेला कलाने तो डोळा आता तो पदराचा बोळा त्याच्या डोळ्यावरती ठेवल्यामुळे अद्वैतला थोडंफार बरं वाटायला लागतं. या सगळ्यामध्ये दोघंजणं एकमेकांच्या जवळ येतात. त्याच वेळेला आता दोघंजणं एकमेकांना एकदम इतक्या जवळ अद्वैतने कलाला धरलेलं असतं, कला अद्वैतचा डोळा पुसत असतो. अगदी रोमॅन्टिक सिच्युएशन असते. कला हे सगळं खूप एन्जॉय करत असते. अद्वैतच्या इतकं जवळ असणं, अद्वैतचा स्पर्श हे सगळं तिला हवं हवंसं वाटत असतं. आणि दोघंजणं हे सगळं बघत असताना अद्वैत म्हणतो, हा हा, आता थोडासा डोळा बरा झालाय. कला त्याच्या डोळ्यामध्ये फुंकर घालते. छानपैकी अद्वैतचा डोळा नॉर्मल झाल्यावरती तो म्हणतो, आता काय करायचं, इथून बाहेर पडण्यासाठी काहीही मार्ग दिसत नाहीये. तू एक काम कर, मी काही मदत मिळते का बघतो, तू इकडे आतमध्ये बस, असं म्हणत तो आता कलाला आतमध्ये बसवतो, तिचं पर्स वगैरे सगळं देतो आणि त्यानंतर तो म्हणतो, तू इथे बस, मी बघतो काय मदत मिळाली ते. कलाला बॅक सीटवरती बसवत अद्वैत आता काही मदत मिळते का हे बघायला असतो. आणि आता त्याच वेळेला कलाचा डोळाच लागतो. कला झोपी जाते, म्हणजे तिला लागल्यामुळे, दमल्यामुळे, ह्या सगळ्या प्रवासाच्या शीणमुळे कला झोपी जाते आणि अद्वैत फोन ट्राय करण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत फोन करत असतो पण फोनला रेंजच नसते. काय करावं, कसं करावं, कुठे मदत मागावी, अद्वैत इकडे तिकडे फिरण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत रोहिणी या सगळ्यामध्ये आता मज्जा घेत असते, कारण घरामध्ये सिच्युएशन पॅनिक असते. आता सरोज फोन लावत असते, दोघांनाही फोन लावत असते आणि आता फोन लावत असतानाच कुणाचाही फोन लागत नसतो. मग ती थोडीशी पॅनिक होते. पॅनिक झालेली सरोजला आता इकडे श्रीकांत सांगत असतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी फोन करतो, मी दिव्यागरच्या त्या माणसांना फोन करतो, तिकडून त्यांना ऑन the road पाठवतो, काहीतरी पुरावा सुगावा आपल्याला नक्की मिळेल, तू चिंता करू नकोस, तू पॅनिक होऊ नकोस, असं म्हणत श्रीकांत सरोजला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. सरोज म्हणते, नाही नाही, मला असं वाटतं आपण दिवेआगर पोलीस स्टेशनला किमान कंप्लेंट करून ठेवूया, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये दिवेआगर पोलीस स्टेशनकडून काहीतरी माहिती मिळेल. यावरती आता इकडे सांगायला लागतो तिला की हे बघ, तू असं काही वहिनी करू नकोस, आपण सध्या आधी इथे बघूया काय होतंय ते, त्यानंतर मग आपण कंप्लेंट करूया. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेजण पॅनिक होतात. आबा सांगायला लागतात सोहमला, मला काय वाटतं माहितीये का, ज्या वेळेला सकाळी देवी आईने आपल्याला संकेत दिला होता ना, त्याच वेळेला काहीतरी काहीतरी गडबड झाली होती. त्याच वेळेला आपल्याला कळायला हवं होतं की खूप मोठा गडबड झाले आणि आपण या सगळ्यामध्ये तेव्हा गोष्ट लाईट घेतली. तेव्हाच आपण दिवेआगरच्या दिशेने जायला हवं होतं, पण आपण काय केलं, आपण दिवेआगरला गेलो नाही आणि आत्ता आत्ता सिच्युएशन आपल्या हातातून गेलेली आहे. आपण ना खूप वेळ घालवला. यावरती सोहम म्हणतो, काळजी करू नका आबा, मी आत्ताच्या आत्ता दिवेआगरला जायला निघतोय. आबांना आता श्रीकांत सांगतात, बाबा तुम्ही शांत व्हा. आबा म्हणतात, नाही, आता मी सुद्धा दिवेआगरला जायला निघालेलो आहे. चल सोहम, मी सुद्धा दिवेआगरला येतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळेच जण दिवेआगरच्या दिशेने जातात. तेव्हा श्रीकांत समजवतो. रोहिणी विचार करत असते, वा, हे तर गोष्ट एकदम मस्त झाली, घरामधलं वातावरण बिघडलंय, तिकडे अद्वैत कलाचा पत्ता नाही लागत आहे, जे काही मी ठरवले तसंच होणार. रजनी सांगत असते, आबा तुम्ही पॅनिक होऊ नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. असं म्हणत आता इकडे सगळेच जण आबांना सांभाळत असतात. सरोज फायनली पोलीस स्टेशनला कॉल लावते. पोलीस स्टेशनला कॉल लावल्यावरती मग मात्र श्रीकांतला ती सांगायला लागते, खूप मोठी गडबड झालेली आहे. पोलीस सांगतात, जोपर्यंत 24 तास होत नाहीयेत तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारची कंप्लेंट फाईल करून घेऊ शकत नाहीये आणि पोलीस कंप्लेंट करून घेत नाहीयेत, त्यामुळे आता अद्वैतला शोधण्यासाठी सुद्धा खूप कठीण झालेलं असतं. मग सोहम, श्रीकांत हे सगळेजण अद्वैतला शोधण्यासाठी दिवेआगर रोडवरती जायला निघतात. जेव्हा हे दिवेआगर रोडवर जायला निघतात त्यावेळेला इकडे संगीता सांगायला लागते, हे बघ रॉकेट, तू पण जा, यांना जी काही मदत लागेल ती मदत कर, जी काही धावपळ लागेल ती धावपळ कर, काहीही कर, पण आपलं दाजी आणि कला या दोघांना हे सुखरूप शोधून आण. असं म्हणत आता ती धावपळ करण्यासाठी इकडे रॉकेटला पण पाठवते. मग रॉकेट, सोहम हे सगळेजण कलाला शोधण्यासाठी आणि अद्वैतला शोधण्यासाठी निघतात. तोपर्यंत कलाला आपण किती वेळ झोपलो, काय वेळ झोपलो काहीच माहीत नसतं. ज्या वेळेला जाग येते तेव्हा ती इकडे तिकडे पाहते तर खूप रात्र झालेली असते. अजूनही अद्वैतला मदत मात्र काहीच मिळालेली नसते. अद्वैतला मदत न मिळाल्यामुळे आता मात्र इकडे रात्र होताना कलाला समजतच नाही की आपण कुठे आहोत, काय आहोत. आणि त्याच वेळेला ती अद्वैत अद्वैत चांदेकर चांदेकर असा आवाज द्यायला लागते. ज्या वेळेला कला चांदेकर असा आवाज देत असते त्याच वेळेला अद्वैत मागून येतो आणि तिला घाबरवण्याचा प्रयत्न करतो. अद्वैत आल्यावर ती कला एकदम चिडते आणि आरडाओरडा करायला लागते आणि ती म्हणते, काय रे, काय आहे हे सगळं, तू मला घाबरवतोस? अद्वैत म्हणतो, बघितलंस, भॉक करून तुला फक्त नुसतं बोललो, किती किती घाबरलीस तू. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगायला लागते, हो का, मी घाबरले का? तुला काय गरज पडले मला घाबरवण्याची? अद्वैत म्हणतो, हे बघ, तू तर भित्री भागुबाई आहेस, तुला या सगळ्यामध्ये कळतच नाही की मी इथे होतो आणि लगेच भॉला घाबरलीस, असं म्हणत अद्वैत तिला अजून घाबरवायचा प्रयत्न करत असतो. दोघांचं बडबड गडबड चालू असते आणि आता कला सांगत असते, खूप थंडी वाजती आहे, काय करायचं, माझा पाय पण दुखतो आहे. हे सगळं चालू असताना अद्वैत म्हणतो, फोन काही लागत नाहीये, 0% आहे इथे रेंज आणि बॅटरी पण पुरी डाऊन आहे. कलाला आणि अद्वैतला कळत नसतं की या सिच्युएशनमधून आपण बाहेर कसं पडायचं आहे. दोघंही जण खूप अस्वस्थ असतात. त्यावेळेला थंडी वाजते म्हणून कलाने शेकोटी पेटवायला सांगितलेली असते. इकडे शेकोटी लावली जाते तोपर्यंत आता इकडे लाकडं आणण्यासाठी अद्वैत थोडासा लांब जातो. इकडून तिकडून लाकडं आणत असताना काहीतरी झाडाची फांदी त्याच्या अंगावरती पडते. फांदी पडल्यावरती अद्वैत थोडासा गडबडतो, कोण आहे कोण आहे असं म्हणत अद्वैत इकडे तिकडे पाहतो आणि आता ती फांदी असल्याचं त्याच्या लक्षात येतं. ती फांदीचे तुकडे घेऊन तो आता जाळ करण्यासाठी येतो. इकडे आता सरोज सांगत असते, काय करायचं आबा, मला खूप टेन्शन आलेलं आहे. आबा आणि सरोज दोघंही जण पॅनिक झालेले असतात. दोघांनाही या सगळ्यामध्ये काय करावं कसं करावं कळत नसतं किंवा दोघांनाही या सगळ्यामध्ये आता कुणाला काय मदत मागावी हे सुद्धा कळत नसतं. त्यामुळे आता सगळे अस्वस्थ असताना रोहिणी मात्र या सिच्युएशनचा फायदा घेत असते आणि रोहिणी विचार करत असते, काहीही झालं तरी सुद्धा या दोघांना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याची वेळ आलेली आहे. पण या सगळ्यामध्ये रोहिणी नक्की पुढे काय करणार आहे, अद्वैत कला कसे सापडणार, देवी आईच्या कृपेने दोघं घरी कसे येणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.